कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये जोल्ले ग्रुपच्या वतीने अनाथ आश्रमास मदत. कोगनोळी येथील देवांश मनुष्य सेवा अनाथाश्रम या संस्थेस जोल्ले ग्रुपच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंची भेट मदत म्हणून ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आली. यावेळी कोगनोळी बिरेश्वर शाखा चेअरमन कुमार पाटील यांच्यासह शिवगुण पाटील, राजेश डोंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी अनाथाश्रमाच्या वतीने अमर पवार यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी जोल्ले ग्रुपच्या वतीने साखर, गहू, डाळी यासारख्या जीवनावश्यक वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमास मत्तिवडे ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे, किरण निकाडे, कुमार वटकर, सचिन निकम, महेश कोळी, अजित पाटील, सुनील माने, कुमार माळी, बाळासो नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.